केंद्र सरकारनं 29 डिसेंबर 2016ला सर्व सामान्य रिक्षा चालक मालक असतील, वाहनधारक असतील, त्या सर्वांना त्यांचं परमिट रिन्यू करत असताना योग्यता प्रमाणपत्र रिन्यू करत का उशीर झाला दिलेल्या मुदतीमध्ये तर प्रति दिवस 50 रुपये दंड आकारण्याचा जो निर्णय घेतला होता तो रद्द व्हावा म्हणून गेले 7-8 वर्ष संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन सुरू आहे. परंतु त्याची दखल ना राज्य सरकारनं घेतली आहे ना केंद्र सरकारनं घेतली आहे. आणि आमच्या ह्या प्रश्नाकडं लक्ष वेधण्याकरता म्हणून आज जिल्ह्यातील तमाम रिक्षाधारक, चालक, मालक, वाहनधारकांनी, टॅक्सीधारकांनी या ठिकाणी आपल्या वाहनासहित धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. आणि आम्ही या अन्यायी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सांगू इच्छितो की ताबडतोब हा दंड मागं घ्या. गोरगरीब सामान्य रिक्षाधारक, वाहनधारकांना जो लाखो रुपयाचा दंड त्या ठिकाणी झालेला आहे त्यामध्ये निश्चितपणानं तो सर्व रद्द करून आमची जी मागणी आहे, आज या ठिकाणी सांगलीमध्ये धडक मोर्चा निघाला. भावी काळामध्ये हा प्रश्न सुटला नाही तर महाराष्ट्राच्या विधिमंडळावर त्या ठिकाणी धडक मोर्चा नेला जाईल आणि तमाम सर्व रिक्षाधारक, चालक, मालकांची ताकद दाखवून देऊ. आम्हाला मुख्यमंत्र्यांबद्दल आदर आहे. ते एक रिक्षा चालक म्हणून त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात करून ते राज्याचे मुख्यमंत्री झालेत. त्यांना निश्चितपणानं ह्या रिक्षाधारकांचे प्रश्न माहिती आहेत, त्यांचे अडचणी माहिती आहेत. त्यामुळं एक सहानुभूतीनं का होईना त्यांनी ह्या प्रश्नाकडं लक्ष घालावं. केंद्र सरकारला दणक्यात सांगून टाका की तुम्ही जरी कायदा केला असला तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही हा कायदा करणार नाही, लागू करणार नाही. असं काही राज्यानं जे केलं आहे तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा आणि तमाम सर्व वाहनधारकांना न्याय द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
नमस्कार,
मी रामभाऊ पाटील, सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानदार कृती समितीचा जिल्हाध्यक्ष. तर आज आपण सांगली जिल्हा कृती समितीतर्फे कलेक्टर ऑफिस सांगली येथे आपण आज मोर्चा आयोजित केला होता. मोर्चाचं कारण असं की केंद्र सरकारनं 29 डिसेंबर 2016ला एक अधिसूचना लागू केली होती. त्या अधिसूचनेप्रमाणे रिक्षा पासिंग असेल, टॅक्सी पासिंग असेल किंवा व्हॅन पासिंग असेल, म्हणजे जेवढ्या परवानदार गाड्या आहेत त्या सगळ्यांना प्रतिदिन 50 रुपये पासिंगमधून गेल्यावर हा दंड आकारणी चालू केलेली आहे. हा दंडाचा खरं तर काही संबंध नाही, कारण याच्यावर दोन सुधारित अधिसूचना केंद्राकडून आलेल्या आहेत आणि त्या अधिसूचना लागू झाल्या आहेत, त्याची अंमलबजावणी सुरू आहे. पण केंद्राला काहीतरी करून लोकांना लुबाडायचं आहे आणि आम्हाला या व्यवसायातनं संपवायचं आहे. बॅटरीच्या गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या, व्यवसायदार, भांडवलदार या व्यवसायात आणायचे आहेत आणि आमचा मूळ व्यवसाय हा संपुष्टात आणून संपवायचा आहे, हेच कारण याच्यामागं दिसतंय. तर आम्ही आज जिल्हा ह्याच्या आव्हानानुसार जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून तसेच शहरातून, सांगलीतून हे बऱ्याच प्रमाणात मोठे रिक्षाचालक इथं उपस्थित आहेत. आज आम्ही धडक मोर्चाचं आयोजन केलं होतं. येणाऱ्या काळात जर शासनानं दखल घेऊन हा दंड जर रद्द केला नाही तर अजून काही संघटना आमच्यासोबत नाहीत, त्या सगळ्या संघटना एकत्र करून आम्ही पश्चिम महाराष्ट्र कृती समिती म्हणून सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या सगळ्या भागात दौरे करून सगळ्यांना एकत्र घेऊन शासनावर दबाव आणून हा दंड रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.